अपडेट म्हणजे कोकाटेंच्या आमदारकीबाबत विधानसभा अध्यक्ष निर्णय घेणार आहेत. Manikrao Kokate यांच्या आमदारकी संदर्भातली मोठी बातमी. निकालाची प्रत वाचल्यानंतर विधिमंडळात त्या संदर्भात निर्णय होईल. सुशांत सावंत या संदर्भात आपल्याला अपडेट देत आहेत. सुशांत, त्यामुळे राहुल नार्वेकरांच्या हातात हा निर्णय आहे असं म्हणायचं का?
अगदी खरं आहे नम्रता, आपण जर बघितलं असेल तर Manikrao Kokate हे विधिमंडळाचे सदस्य आहेत आणि याचमुळे त्यांच्या आमदारकी रद्द करायची असेल तर तो विधानसभा अध्यक्षांचा सर्वस्वी अधिकार असतो. आपल्याला जी सूत्रांकडून माहिती मिळाली विधिमंडळाच्या, त्यांचं असं म्हणणं आहे की न्यायालयाने निर्णय दिलेला आहे, मात्र अद्याप प्रत जी आहे ती विधिमंडळाला प्राप्त झालेली नाही. ही प्रत प्राप्त झाल्यानंतर या निकालात नेमकं काय म्हटलं गेलं त्यानंतरच विधानसभा अध्यक्ष सर्वस्वी निर्णय घेतील. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष उद्यापर्यंत हा निर्णय घेतात का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. सुरुवातीला कोर्टाची प्रत कधी विधिमंडळाला प्राप्त होते त्यानंतरच त्याचा आम-, त्यांच्या आमदारकीचा निर्णय जो आहे तो नम्रता, अ, घेतला जाऊ शकतो. मात्र जी आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार आधी प्रत वाचली जाणार आहे, त्यानंतरच त्यांच्या आमदारकीबाबतचा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर घेतील. नम्रता.
धन्यवाद सुशांत तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. दरम्यान कोकाटेंच्या विरोधात ज्यांनी याचिका दाखल केली होती त्या याचिकाकर्त्यांचं काय म्हणणं पाहूया.
आलाय जो यायला पाहिजे होता. Settled law, principles of law प्रमाणे लोकप्रतिनिधी कायदा कलम आठ सबसेक्शन तीन नुसार हा निकाल आलेला आहे. मी या निकालाचं स्वागत करतो, मनापासून स्वागत करतो आणि आज आत्ता तातडीने दिल्लीला सुप्रीम कोर्टात याच्यात हस्तक्षेप याचिका आम्हाला ऐकल्याशिवाय पुढील अपील दाखल करण्यात येऊ नये म्हणून आज दिल्लीसाठी मी निघतोय.
अ, निकाल काय लागलाय म्हणजे आमदारकी रद्द आहे की स्थगिती लागली?
निकाल असा लागलाय की शिक्षेला स्थगिती नाही, त्यामुळे आमदारकी या कलमाखाली अपात्र झालेली आहे. मला याच्यात आनंद कोणी व्यक्ती डिस्क्वालिफाय झाला म्हणून नाही आहे, पण कायद्याचा विजय झाला म्हणून मला आनंद आहे.
पुढचं काय आहे तुमचं आता पुढचं?
नाही, पुढचं असं आहे की माननीय सुप्रीम कोर्टात मी आता जस्ट रात्री निघतोय आणि तिथे आम्ही फाईल करतोय की आम्हाला ऐकल्याशिवाय अपीलची सुनावणी होऊ नये.